नमस्कार. महाराष्ट्रात ज्यांना धुमाकूळ घातलाय असे वादळ आहे, एकदम खतरनाक वादळ आहे. तर वादळाचं जरा आपण जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
शेट, वादळ जे आज वादळ घातलंय महाराष्ट्रात, त्याच्याबद्दल काय सांगाल जरा?
नाही, वादळनं आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात असू दे, महाराष्ट्राबाहेर आज आमचं नाव सर्व महाराष्ट्राच्या बाहेर पण केलेलं आहे.
हां, तुमचा जास्त जोर शेट बिनजोडवर ना?
नाही, बिनजोड असं काही नाही, बिनजोडला पण आम्ही खेळतो, पण आता सध्या आचारसंहितेमुळे खाली मैदानं कमी होतात, त्याच्यामुळं आता आम्ही घाटावरच बैल पळवतो.
हां, म्हणजे माझ्या अशा बघण्यात होतं की वादळ जास्त बिनजोडला पळायला, बरोबर ना?
हो.
तर तीन फेऱ्यात कधीपासून आला काय?
तीन पर्यात याच वर्षी आज वादलने धुमाकूळ घातलेला आहे. आज आम्ही 25 मैदानं केली, 25मध्ये जवळजवळ आम्ही 20 वेळा गुलालाचा मानकरी झालो.
अरे बापरे, म्हणजे ह्या मैदानात जो काढला जो काढलाच ना
प्रत्येक मैदानात गुलालातच आहोतच.
तर आता बिनजोड सगळ्यात मोठ्यात मोठी किती झाली तुमच्या मुंबईत? सगळ्यात मोठ्या मोठ्या बिनजोड असेल ना वादळच्या?
हां, बिनजोडची आता जवळजवळ 2 गोंड्याच्या वर बऱ्याचशा शर्यती झालेल्या आहेत आमच्या, खूप मैदानं झाली.
हां हां.
आणि बिनजोडनंतर आता त्यानंतर आता वर जेव्हा बैल पाठवला पावसाळ्यामध्ये, तेव्हा पण आम्ही सासवडला एक हरण्या आणि वादल या जोडीनं पण 2 वेळा चांगल्या टॉपच्या गाड्या मारल्या होत्या.
आता पहिला मुद्दा असा विचारतो की तुमचं बिनजोड आणि ही तीन फेऱ्यात तुम्हाला काय असा फरक काय जाणवतो?
नाही, बिनजोडमध्ये कसं होतं आहे, आठवड्यातनं 1-2 वेळेला पळायला तरी एकाच वेळेला पळायला लागतं. इथे कसं आहे, या मैदानात 3 फेऱ्याच्या मैदानात कंपल्सरी जर गटपास झाला तर सेमी, सेमीनंतर फायनल, म्हणजे 3 वेळा बैल पळायलाच लागतो.
मग तरी पण तेवढाच कसं लावते का तुम्हाला वाटतं तिकडच्या इथं?
तेवढाच, जेवढा गटापेक्षा जास्त सेमीला कसला होतो.
हां, गटापेक्षा सेमीला का? आता कुठल्या कुठल्या पायऱ्यात पळायला आता इथं आपल्या इथं तीन फेऱ्याला?
आत्तापर्यंत आता तरी महाराष्ट्राची सगळ्यात टॉपची बैलं होती.
म्हणजे सगळ्यात मोठ्या बैलात पळाला.
bakasur झाला,
हां
हरण्या,
हरण्या, परत फाजीराव, बाब्या, कॉकटेल, म्हणजे जेवढी महाराष्ट्रातली नामांकित बैलं आहेत, आमची इच्छा होती त्या बैलांसोबत पालायची, त्या सर्व बैलांमध्ये पालायला वादळ.
कॉकटेल.
हां. मग आठवणीतली एखादी बिनजोड आहे का तुमची तिथली मुंबईची?
आठवणीतली इथली वरची बोलले तर सासवडच्या पाठीचे दोन चमेचे दोन हरण्या आणि वादल, अपोजिट राजा आणि
कसं काय घडलं, कसं नियोजन? हां
पहिल्यांदा नाही, राजा पहिल्यांदा राजा आणि होता
भारत होता, सप्त आणि
हां,
पिस्ट आपले असं जे.
सॉरी भारत, आणि नंतर पण परत घरणिकेचा राजा आणि भारत होता.
हां,
ती पण गाडी जोरात टॉपची बैलं होती आणि एकदम गाडी आमची हरण्या आणि वादल बोलला तर ती अपराजित जोडी आहे.
मग सगळी फाईट जोरातच झाली मोठी. हां,
आता 5 वेळा आम्ही त्या गाडीने गुलालातच आहे.
गुलाल केला.
आता वादळ नेमकी कुठनं खरेदी केला काय तुम्ही, किंवा घेताना काय घेतला होता कुठून?
वादल आम्ही इस्लामपूरमधून समीर भैयाकडनं खरेदी केला होता, आदातमध्ये केला होता.
हां,
आदातमध्ये पण चांगला बैल पळाला, चांगला म्हणजे चांगलाच पळाला. नंतर दुसऱ्यामध्ये आम्हाला जोडत होतं नव्हता बिनजोडला, मग आम्ही ओपनमध्येच पळायचो.
अरे
चांगल्या बैलाचा नव्हता.
म्हणजे बॅनर सोडला तरी जोड होत नव्हतं तुम्हाला? हां,
आमचं बॅनर म्हणजे सर्व मोठा, आता मोठा सोन्या झाला, मथुर झाला, या सर्व बैलांमध्ये पळाला बैल.
हां, म्हणजे सगळ्या मोठ्या मोठ्या बैलातच पळालाय आणि मोठे बिनजोड पण झालेत बैलांवर मोठे मोठे.
मोठमोठ्या बैलांना मोठ्याबरोबर सर्व मोठ्या बिनजोड. आता मथुरसोबत पण खाली आता 2 वेळा पळाला बैल आणि घाटावर पण 2 वेळा पळाला.
हां,
हां,
जास्त बिनजोडला कुठल्या पायऱ्यात पळायला कसं असतं तुमच्या बिनजोडला? ऐकले मी एक पायरा फिक्स असतो नेहमी आहे ना?
नाही, असं काय नाही, आमचा पायरा कधीच एक फिक्स नसतो. प्रत्येक मैदान, आता तुम्ही 3 फेऱ्याच्या मैदानाला पण बघा, प्रत्येक मैदानात वेगवेगळा पायरा असतो.
हां,
प्रत्येक मैदानात वेगवेगळा पायरा करून आम्ही पळतो.
तुम्ही काय बघून नियोजन करता बैलाचं करताना? वादळ कसला बैल टाकायला लागतो मला सांगा.
नाही, आम्हाला आमच्या बैलाला कसं आहे माहिती आहे का, खालचा तल आहे ना तो खूप आहे, त्याच्यामुळे चांगल्या तलाचा बैल आहे ना हा आम्हाला जर असेल ना तर आम्ही त्या मैदानात गुलाल घेतो 100%.
हां, म्हणजे खालनच पिकअप देणारा बैल पाहिजे का?
खालचा पिकअप आहे ना, आता तसं बोलायचा तर महाराष्ट्रातील
बैलाला पिकअप ओव्हर आहे खाली, त्यामुळे पिकअपला बैल पाहिजे.
हां,
सर्वात टॉपचा बैल म्हणजे पिकअपसाठी जास्त असेल वादळ.
वादळ आता किती वर्षाचा असेल तरी?
आता 4 वर्षाचा आहे.
हां, आता मुंबईत कसं नियोजन लावतो तुम्ही गेले सगळं गोट्यावर?
मी मुंबईमध्ये आता काही आता वरच जास्त करून बैल पळतोय. मुंबईमध्ये जेव्हा मैदान असतो तेव्हा 2 दिवस अगोदर अटील ड्रायव्हर आणि अमर हे स्वतः घेऊन येतात आणि मग आम्ही नियोजन तिथं लावूनच असतो.
हां,
आणि मग कोणी जर जोड नाही झाला तर मग मैदानात कोणातरी नाव फिरवायचं,
अरे म्हणजे कधी कधी असं होतं का जोड होत नाही तर तुम्ही नाव फिरवता का?
जोड होत नाही मग आम्ही नाव फिरवतो कोणावर तरी किंवा कोणी आमच्यावर फिरवतो.
नाव फिरवलं. हां, आता कसं आहे बैलगाडी क्षेत्र म्हणजे हार जीत चालते बरोबर आहे ना?
हार जीत चालते,
जर एखाद्या दिवस हार झाला तर काय शिकता काय त्यात नेमका? आता एवढा मोठं वादळ आहे आपल्याकडे पळणार आहे.
काय नाही, हार झालं तर असं काहीच नाही. हे बघा, हे बैलगाडी क्षेत्र आहे, हे जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीते, तेवढंच बोलणार, दुसरं काय.
हां हां,
आम्ही आणि चिडचिड असं आम्ही कधीच करत नाही. आमची यंग यंग म्हणजे सर्व पोरं आहेत ना, हिंदकेसरी वजीर वादल महाराज बावरे ग्रुपची, हे सगळी यंग मुलं आहेत, त्याच्यामुळं कोण असं चिडचिड वगैरे काय. आणि मी आनंद आणि सर्वेशच्या शब्दाचे पुढं कुठलाच पोरगा जात नाही, म्हणून कधीच आमची चिडचिड नसते आणि कोणाशी वादत नाही, सर्वांशी मिळून मिसळून आमच्या शर्यती असतात.
आता इथं कुठं असतो बैल असलं इथं खाली?
इथं बारामतीला अटील ड्रायव्हर तामखेडा आणि अमर जाधव यांच्याकडं असतं.
हम्म हम्म मग तुम्ही कधी कधी येता इथं समजा मैदान असल्यावर? प्रत्येक मैदानाला येता कसं आहे?
आम्ही प्रत्येक मैदानाला पॉसिबल असं नसतंय, जेव्हा मी असेल तर आनंदला ऑर्डर असेल तर तो असतो, या तो नसतो, आणि मला मी नसेल तर तो असतो, पण आम्ही दोघातनं एक कंपल्सरी असतो.
हां, म्हणजे कंटिन्यू एक जण तरी बैलावर असतंच.
हां, एक जण असतोच.
काय सांगाल जरा वादळबद्दल?
वादळ आता आमच्याकडे 3 वर्षापासून बैल आहे. आदतपासून बिनजोडला पळत होता. यावर्षीच बैल आता म्हणजे 3 फेऱ्यात पळवायला चालू केला आहे. तर 3 फेऱ्यातमध्ये आता आमची 25 एक मैदानं झाली असतील, त्यामध्ये जवळपास 19-20 गुलाल आहेत बैलाचे. मोस्टली नॉर्मल बैलाचे, म्हणजे कधी चुकीमुळे थोडं पायऱ्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला, नाही तर बैल शक्यतो गुलाल नाही सोडत.
तुम्हाला वाटलं होतं का शेट तीन फेऱ्यात काढल्यावर बैल पळेल असं, म्हणजे वाटलं होतं का तुम्हाला काय आधी?
नाही, आम्ही
का असं वाटलं एका फेऱ्यापुरतच पळेल?
नाही, स्टार्टिंगला काढला होता 2 वेळा, तेव्हा बैल म्हणजे पायऱ्याचा प्रॉब्लेम झाला, म्हणजे पैरे व्यवस्थित नाही झालं, त्यामुळं थोडी गकडी पब्लिकला आतल्या बैलावर आली, त्यामुळे 2 वेळा मार खाल्ला होता. नंतर नाही कधी प्रॉब्लेम आला.
म्हणजे असं शेट वाटलंच नाही कधी की असं म्हणजे त्याला पण पहिले स्टार्टिंगला झाली का सवय की बाबा एका फेरायची सवय एकदम तीन तीन फेरायची सवय लागली त्याला एकदम?
नाही, हे आमचं कसं आहे, अगोदर बिंदोरचं मैदान होतं, त्यामुळं आम्ही यांना या लोकांना सांगितलं होतं का मैदानाला तीन फेऱ्यांच्या पलवायचा नाही. पण नंतर मैदान पावसाळ्यामध्ये इकडं मुंबईमध्ये तर शर्यती होत नाही, वरच बैल असतं आणि इकडे कसं कंटिन्यू मैदानं छोटी मोठी चालूच असतात, त्याच्यामुळं मग आम्हीच निर्णय घेतला का आपण तीन फेऱ्याच्या मैदानाला पण पलवायचा.
बंद होतं तुमचं मुंबई. हां,
पण आत्तापर्यंत म्हणजे आमची चुकी थोडीफार असेल, कधी पायऱ्याचा बैल कमी पडतो, कधी आपला पडतो, त्याच्यात थोडे 19-20 झाल्यामुळं 3-4 वेळा गाडीने मार खाल्लेला आहे.
साहजिक आहे.
तसा पण तो गटपास झालेलाच आहे, सेमीलाच मार खाल्लेला आहे.
ते आता हारजीत चालतेच आहे ना.
हरजीत चाल.
ड्रायव्हर कोण कोण असेल तुमचे कंटिन्यू?
ड्रायव्हर आमचा स्वतः ड्रायव्हर, स्वतः चालक, स्वतः मालक, पाटील ड्रायव्हर तामखेडा.
पाटील ड्रायव्हर.
म्हणजे सगळे नियोजन पण तेच बघतात, बैल पण तेच पळवतात.
तेच नियोजन पण बघतात, तेच बोलवतात. आणि शक्यतो आम्ही जर बैल कोणाला दिला ना तर ड्रायव्हर आमचा स्वतःचाच बसवतो.
हां,
कारण का काय, आपल्या बैलाला सर्व आपल्या बैलाची म्हणजे वादलची जेवढी खासियत आहे आणि वादल ज्या पाटील ड्रायव्हरच्या हातावर पलतो तो दुसऱ्या ड्रायव्हरला थोडा कमी पलतो.
म्हणजे कुठं वडायचं कुठं पळवायचं ते सगळं का?
कुठं पलवायचं ॲक्च्युली या बैलाची तुम्ही खासियत बघा, व्हिडिओ बघा, तो स्टार्ट टू एंडपर्यंत हातातच असतोय,
अरे हो, बघितलं, वडायचं लागतं ना त्यालाच.
हातातच असतोय.
म्हणजे खालनं पिकअप आहे ते शेवटपर्यंत आहे सर.
हां, ज्या बैलाला खालून तल चांगला आहे ना ती 100% गाडी आमची फायनलला राहतेच, पलतेच आणि फायनलला पण राहतेच.
चांगली पळते म्हणजे.
म्हणजे तीन फेऱ्यात कंटिन्यू आता आहेच तुम्ही. तर पुसेगावचं कसं नियोजन आहे?
आहे.
पुसेगाव म्हटल्यावर कसं असतं, मानाचं मैदानाला आहे ना.
पुसेगावला आम्ही फाजीरावचा पायरा केला होता, आम्ही गटपास झालो होतो.
हां,
सेमीला थोडी तिथे गडबड झाली, आम्ही मार खाल्ला सेमीला तिथे.
नाही पण आता मला वाटतं त्या पुसेगाव नंतर आता तीन फेऱ्यात लय धुमाकूळ घातलाय.
हां,
येणारं पुसेगावला कसं नियोजन राहील तुमचं?
येणार आहे आता. आता पुसेगाव मैदान आता येणार कधी होतं आहे कधी नाही, म्हणजे तो डिसेंबरमध्येच असते मला वाटतं आहे, तेव्हा बघूया.
हां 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 हां, करू शकू.